Namaskar Amravati. विदर्भात अधिवेशन होऊनही शेतकऱ्यांना कोणताही दिलासा मिळाला नाही, असा आरोप शशिकांत शिंदे यांनी केला आहे. या राज्यात भ्रष्टाचार, घोटाळे आणि अत्याचार वाढले असून शेतकरी अस्वस्थ असल्याचं त्यांनी सांगितलं. सरकारने कर्जमाफीबाबत योग्य वेळ आल्यावर निर्णय घेऊ असं सांगितल्यावर शिंदे यांनी प्रश्न उपस्थित केला की दोन हजार चोवीसपर्यंत योग्य वेळ नव्हती का? निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून घोषणा केल्या जात असल्याचा आरोप त्यांनी केला. हिवाळी अधिवेशनात घोषणा झाल्या, मात्र विदर्भाला काहीही मिळालं नाही, असंही ते म्हणाले. मतांचं राजकारण जास्त काळ टिकत नाही आणि येणाऱ्या निवडणुकीत जनता सरकारला धडा शिकवेल, असा इशाराही त्यांनी दिला. शक्तीपीठ महामार्गाला सर्वत्र विरोध होत असल्याने मार्गात बदल करावा लागल्याचं सांगत तिजोरीत पैसे नसताना या प्रकल्पाचा अट्टहास का, असा सवाल त्यांनी केला. तसंच निवडणूक आयोगाने निपक्षपणे काम करावं आणि निवडणुका लोकशाही पद्धतीने घ्याव्यात, अशी मागणी शशिकांत शिंदे यांनी केली आहे.
दरवेळेला बजेटच्या अधिवेशनाव्यतिरिक्त दरवेळेला पन्नास साठ सत्तर हजार कोटीच्या पुरवणी मागण्या जर येत असतील तर हे राज्य सुद्धा दिवाळखोरीमध्ये जायला वेळ लागणार नाही. मला वाटतं आता नऊ साडेनऊ लाख कोटीचं कर्ज आपल्या सर्व लोकांच्यावर या असलेल्या सरकारने साडेतीन वर्षामध्ये लादलेलं आहे. आणि म्हणून येत्या निवडणुकीला आम्ही आज लोकांमध्ये जागृती करणार आहोत की काही झालं तरी पैसा आणि सत्तेचा वापर करून सत्ता जिंकणाऱ्याला जनतेचं बंड झाल्यानंतर काय होतं याची प्रचिती आणून देण्याची वेळ आलेली आहे. त्याशिवाय ही लोक जनतेसाठी निर्णय घेऊ शकणार नाही, अशा प्रकारचा निर्णय घ्यावा. आणि म्हणूनच आज अमरावतीमध्ये आज ही बैठक आम्ही आयोजित केलेली आहे. या बैठकीमध्ये आघाडीच्या माध्यमातून पुढे जाऊन निवडणूक लढवण्याची भूमिका आम्ही घेतलेली आहे. प्राथमिक चर्चा स्थानिक पातळीवरच्या नेत्यांनी आमच्या सगळ्यांनी केलेली आहे. मग ती चर्चा करत असताना आज तो अंदाज अंदाज घेऊन उद्या परवा मुंबईला गेल्यानंतर संबंधित असलेला शिवसेना, उबाठा, काँग्रेस आणि इतर मित्र पक्षाबरोबर चर्चा करून आम्ही शंभर टक्के अमरावतीला सुद्धा निवडणुकीला समोर जाणार आहोत, अशा प्रकारचं या ठिकाणी आपल्याला सांगतो.
पण विदर्भाला काय मिळालं, विदर्भाच्या शेतकऱ्यांना काय मिळालं? आज आपल्याला माहित आहे की सोयाबीनची परिस्थिती काय आहे, सोयाबीनची किती खरेदी केंद्र Amravati जिल्ह्यात, नागपूर जिल्ह्यात, वाशिम जिल्हा, अकोल्यात चालू झाले. याची जर माहिती घेतली तर मोठ्या प्रमाणात सोयाबीन खरेदी केंद्र चालू व्हावे शेतकऱ्यांची मागणी आहे.
त्याचबरोबर कापसाच्या बाबतीत सुद्धा आपल्याला कल्पना आहे की कापूस तयार करणारे कारखानदार जे आहेत, त्या कापूस तयार कर कापूस ते कापड तयार करणारे कारखानदार जे आहेत त्यांचं एक असोसिएशन आहे, cotton cotton association of India. हे कापड तयार करणाऱ्या कारखानदाराला स्वस्त दरामध्ये कापूस मिळाला पाहिजे म्हणून आयात कर जो अकरा टक्के होता तो आयात कर अकरा टक्के रद्द एकोणीस ऑगस्टला एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला हा अकरा टक्के आयात कर रद्द केला, तो शून्य टक्के केला आणि शून्य टक्के कापसावरचा आयात कर केल्यामुळे मोठ्या प्रमाणात कापूस हा परदेशात आपल्या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये येत आहे. जवळजवळ पंचावन्न साठ लाख गड्डी आतापर्यंत कापसाच्या आपल्या महाराष्ट्रामध्ये आल्या आणि याचा परिणाम होणार आहे की जो शेतकऱ्याचा कापूस जो आता बाजारात जाईल त्याला भाव मिळणार नाही. हा अतिशय महत्वाचा प्रश्न आपल्या विदर्भासाठी आहे. अनेक आमदारांनी ती त्या प्रश्न मांडला. विदर्भाच्या पण त्याच्या बाबतीत एक शब्द सुद्धा सरकारच्या माध्यमातून तिथे सांगण्यात आलं नाही. अतिशय महत्वाचे दोन शेतकऱ्यांचे विषय त्याच्या आणि त्याच्या व्यतिरिक्त अनेक विषयाच्या बाबतीत सविस्तर असं आपल्याला शशिकांतजी शिंदे यांनी सांगितलंय. धन्यवाद.